की जर माझ्यामध्ये कोणतीही कमी नाही, माझे सर्व मेडिकल रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, मग तरीसुद्धा मी आई का होत नाही? तेव्हापासून मी तुम्हाला किती वेळा सांगितले आपण डॉक्टरांकडे जाऊया आणि तुमच्या सर्व टेस्ट करूया, पण माझ्या बोलण्याकडे तुम्ही मला ज्या प्रकारे विरोध केलात त्यावरून मला शंका आली, तुम्हीच काहीतरी लपवत आहात. आणि तुमच्यावर तर मला पहिल्या दिवशीच शंका आली. मग एक दिवस मला तुमच्या जुन्या बॅगमध्ये एक फाईल सापडली. त्या फाईलमध्ये एक मेडिकल रिपोर्ट होता. त्या रिपोर्टमध्ये सर्व काही स्पष्ट लिहिले होते की तुम्ही कधीच बाप बनू शकत नाही. तुम्ही एवढे मोठे सत्य लपवून माझ्याबरोबर लग्न केलेत, स्वतः चुकी करून माझे आयुष्य वाया घालवलेत, तरीसुद्धा मीच वांझ असल्याचा कलंक माझ्या माथी मारून तुम्ही मात्र ताट मानेने जगत होतात. अरे, माझ्या आयुष्याशी असा कसा खेळ खेळलास? आरव मान खाली करून उभा होता. तेव्हा मालिनीताई आपल्या मुलाकडे आश्चर्याने पाहत आणि म्हणाल्या, बाळा, हे सर्व काय आहे? आरव लाजिरवाण्या स्वरात म्हणाला, आई, तुला आठवतं का, एकदा मी माझ्या मित्रांसोबत मनालीला गाडीने गेलो होतो आणि वाटेत आमचा अपघात झाला होता. त्या अपघातात मी बाप बनण्याची क्षमता गमावून बसलो होतो, पण मी कोणाला काहीच सांगितले नाही. लग्नानंतर जेव्हा सर्वांनी मुलासाठी दबाव आणायला सुरुवात केली तेव्हा मी सगळा दोष माझ्या बायकोवर टाकला, पण मी कधीच असा विचार केला नाही की माझ्यासोबतसुद्धा असे काही होऊ शकतं. एवढे बोलून तो शांत झाला. तेव्हा वंदना लगेच आपल्या रूममध्ये निघून गेली आणि आपले कपडे आणि महत्त्वाचे सामान आपल्या बॅगमध्ये भरू लागली. तिच्या पाठीमागून मालिनीताई तिच्या रूममध्ये गेल्या. तेव्हा त्यांनी वंदनाला बॅग भरताना पाहून त्या चकित झाल्या. त्या वंदनाजवळ जाऊन प्रेमाने म्हणाल्या, सुनबाई, तू कुठे जात आहेस? ती रागात म्हणाली, मी हे घर सोडून जात आहे. मला असा विश्वासघातकी नवरा नको. तेव्हा मालिनीताई तिला समजावत म्हणाल्या, हे बघ सुनबाई, तू असे बोलू नकोस. तू या घरची सून आहेस. तू हे घर सोडून कुठे जाणार? तुम्ही कोणते बाळ दत्तक घेऊ शकता? आपल्या सासूचे असे बोलणे ऐकल्यावर वंदना रागात म्हणाली, कालपर्यंत तुम्ही लोक मला वांझ म्हणून टोमणे मारत होता, पण आता तुम्हाला समजले आहे की तुमच्या मुलामध्ये कमी आहे, तेव्हा लगेचच तुम्ही दत्तक मूल घेण्याविषयी बोलत आहात. मी अशा माणसासोबत एका छताखाली राहू शकत नाही आणि तुम्हीसुद्धा अशा माणसासोबत मला माझे आयुष्य जगण्यासाठी लाचार करू शकत नाही. तुम्हाला तुमच्या मुलाचे दुसरे लग्न करायचे होते ना, मग त्याचे दुसरे लग्न करा आणि एखादे बाळ दत्तक घ्या. तुम्हा लोकांना जे हवे ते तुमच्या मर्जीने करा, पण आता मी या घरात राहणार नाही. एवढे बोलून वंदनाने आपली बॅग उचलली आणि घर सोडून निघून गेली. आता मालिनीताई, चंदा आणि आरव एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहत होते. आता त्यांच्यामध्ये एक प्रकारची शांतता पसरली होती.